नागपूरमध्ये पुन्हा एकदा अंमली पदार्थाच्या काळ्या बाजाराचा पर्दाफाश झाला आहे. मुंबईवरून मॅफेड्रॉन अर्थात एम डी नावाचा घातक ड्रग्ज नागपूरमध्ये विक्रीसाठी आणणाऱ्या टोळीला गुन्हे शाखेने तडीस नेला आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात छापा टाकून तब्बल बत्तीस लाख रुपयाचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे.
गोपनीय माहितीच्या आधारे नागपूर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एक ने मोठी कारवाई करत तीन आरोपींना अटक केली. ही कारवाई शहराच्या मध्यवर्ती भागातील हनुमान गल्ली स्थित हॉटेल श्री कन्हैया सीताबर्डी येथे करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये वसीम खान उर्फ इमदाद खान वय वर्ष सदतीस राहणार कमलारमण मातानगर, फकरुद्दीन उर्फ खिल्ली मनुद्दीन कुरेशी वय वर्ष सव्वीस राहणार बैगनवाडी झोपडपट्टी गोवंडी ईस्ट मुंबई, अब्दुल वसीम अब्दुल नवाब शेख वय वर्ष चौतीस राहणार हंसापुरी तहसील पोलीस ठाणे हद्द नागपूर. हे तिघे मिळून मुंबईहून नागपूरमध्ये मेफ्रोड्रेन एम डी नावाचा अंमली पदार्थ विक्रीसाठी आणत होते. गुन्हे शाखेला मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पोलिसांनी हॉटेल श्री कन्हैया येथे सापळा रचून छापा टाकला. त्यावेळी आरोपींकडून सहाशे अठरा ग्रॅम एम डी मेफेड्रोन powder किंमत अंदाजे एकतीस लाख पाच हजार रुपये, चार मोबाईल फोन अंदाजे चाळीस हजार रुपये, एक दुचाकी वाहन एक लाख रुपये अशी अंदाजे किंमत असलेले नगदी दोन हजार रुपये आणि इलेक्ट्रॉनिक्स काटा याची किंमत अंदाजे एक हजार असा एकूण बत्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तिघांविरुद्ध एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. हे अंमली पदार्थ कुठून आले आणि नागपूरमध्ये ते कोणाला विक्रीसाठी आणले होते याचा शोध पोलीस घेत आहेत.
अंमली पदार्थाच्या तस्करीमागे कोणते मोठे मासे लपले आहेत हे शोधण्याची गरज आहे. नागपूरमध्ये एम डी सारख्या घातक ड्रग्जची विक्री होणं हे चिंतेचं आणि धोकादायक आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने वेळेवर कारवाई करून मोठे अनर्थ टाळला आहे. पुढील तपासात अजून बडी नावं उघड होण्याची शक्यता आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.